विचारावं की अहो, तिने सांगायचं पाहिजे तुम्हाला काय ठेवायचं. काय सांगितलं
सांग पटकन काहीतरी. काय सांगायचं? तुम्ही म्हणशीला ते म्हणायचं.
विचारावं. आरती आज आपल्याला बाळ झाले, बाळाचं बाळाचं नाव काय ठेवायचं?
ते आज आपल्याला बाळ झाले, बाळाचं नाव काय ठेवायचं?
ज्योतिबा म्हणा.
ज्योतिबा.
साखर जरा मालकाचं
ते ते खायला घाल.
नाकात घालचीला तुम्ही द्यायचा बोट जाशीला रागाने. तुम्ही त्या तिला जरा, त्या तिला जरा,
इकडे इकडं.
तुम्ही ह्या तिला जरा
मांडायला
जरा ठेवा द्या.
अगं बाई,
मीठ द्यायला इकडं खाय.
त्याच्या पायात आहे बघ, पायात.
वरण द्या, हरपाळ घ्या म्हणायचं.
काय?
जरा गपची जरा.
म्हणून म्हणजे ते काळं जरा दिसलं त्याच्या पायात बघ.
हरपाळ घ्या. गोपाळ घ्या. काय झालं?
गोपाळ द्या.
गोपाळ द्या. घेतलं की.
हा, राम घ्या, लक्ष्मण द्या, सदैव घ्या, महादेव द्या, शिव घ्या, भिव द्या, भिव द्या, जीव द्या नव भिव द्या म्हणा.
लक्ष्मण द्या. सदैव घ्या. काय द्या? भीव द्या. भीव द्या हो.
दत्तात्रय घ्या, तुळजाभवानी द्या, महालक्ष्मी घ्या, अंबाबाई द्या, ज्योतिबा घ्या, नाईकबा द्या, परश्या घ्या, आरची द्या, हार्दिक पांड्या घ्या.
दत्तात्रय घ्या. अंबाबाई द्या. ज्योतिबा घ्या. सांगावं.
पाळण्यात ठेवायचं तुम्ही. पाणी द्या त्याला. तिकडे एकाकडे लागे गळ्यात गळ्यात असू दे. पाणी ठेवा. तुम्ही म्हणायचं मुठमुठभर घुगऱ्या घ्या, आमच्या ज्योतिबाला खेळायला कुर्र करायचं, खाली वाहणं संडास केला पाहिजे. मुठमुठ म्हणाय काय? मुत मुत मुतलं ना, मुत मुत म्हणले.
आता तुम्ही
आगीजाने घाला नाही वाटते. तुम्ही म्हणायचं मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या तुळजाभवानीला खेळायला पूर करायचं.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या तुळजाभवानीला खेळायला न्या.
पूर कोणी करायचे? मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या गणेशला खेळायला पूर करायचं. पप्पांना पण तेवढं विचार माहिती. बाळाच्या तीन पाळणा हलवायचा आणि पाळणा म्हणायचा. पाळणा हलवा.
पहिल्या दिवशी राजा दरबारी
आला हो चला आरसा केसरी, आला हो चला आरसा केसरी, गाव शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो, गाव शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो, उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो, उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो.
पाळण्याखाली उगवली मेथी.
पाळण्याखाली उगवली मेथी.
पाळणाली ती बाळाची आत्ती जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी ते बाळाची हत्ती जो बाळा जो जो रे जो.
हे पाळण्याखाली ठेवीला काट्या,
पाळण्याखाली ठेवीला काट्या.
पाळणाली तो बाळाचा तात्या जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी तो बाळाचा तात्या जो बाळा जो जो रे जो.
हे पाळण्याखाली ठेवीली बावशी,
पाळण्याखाली ठेवीली मावशी.
पाळणाली ती बाळाची मावशी जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी ती बाळाची मावशी जो बाळा जो जो रे जो.
आणि पाळण्याखाली ठेवीला मका,
पाळण्याखाली ठेवीला मक्का.
पाळणाली तो बाळाचा काका जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी तो बाळाचा काका जो बाळा जो जो रे जो.
आणि पाळण्याखाली ठेवीला कावळा,
पाळण्याखाली ठेवीला कावळा.
पाळणाली तो बाळाचा मावळा जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी तो बाळाचा मावळा जो बाळा जो जो रे जो.
आणि पाळण्याखाली ठेवीला चाकू,
पाळण्याखाली ठेवीला चाकू.
पाळणाली ती बाळाची काकू जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी ती बाळाची काकू जो बाळा जो जो रे जो.
आणि पाळण्याखाली ठेवीली भाजी,
पाळण्याखाली ठेवीली भाजी.
पाळणाली ती बाळाची आजी जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी ती बाळाची आजी जो बाळा जो जो रे जो.
आणि पाळण्याखाली ठेवीला भजा,
पाळण्याखाली ठेवीला बजा.
पाळणाली तो बाळाचा आजा जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी तो बाळाचा आजा जो बाळा जो जो रे जो.
आणि पाळण्याखाली ठेवीली जाई,
पाळण्याखाली ठेवीली जाई.
पाळणाली ती बाळाची आई जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी ती बाळाची आई जो बाळा जो जो रे जो.
आणि पाळण्याखाली ठेवीला चाप,
पाळण्याखाली ठेवीला चापे.
पाळणाली तो बाळाचा बाप जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी तो बाळाचा बाप जो बाळा जो जो रे जो.
आणि पाचव्या दिवशी कशा प्रकार
पाचव्या दिवशी घडला प्रकारे
बाळाने केला यशमडा अवतार,
बाळाने केला यशमडा अवतारे.
आती म्हणती माझा भाचा सुंदर जो बाळा जो जो रे जो.
हत्ती म्हणती माझा भाचा सुंदर जो बाळा जो जो रे जो.
आणि सहाव्या दिवशी सव्वा प्रकार
सहाव्या दिवशी सव्वा प्रकारे
बाळाने केला अग्रा अवतार,
बाळाने केला याग्रा अवतार.
आजी म्हणती माझा नातू सुंदर जो बाळा जो जो रे जो.
आजी म्हणती माझा नातू सुंदर जो बाळा जो जो रे जो.
आणि सातव्या दिवशी सातवा प्रकार
सातव्या दिवशी सातवा प्रकारे
चला हिरो जन्माशी आला,
असला हिरो जन्माशी आला.
आई बाबाला लावले कामाला,
आई बापाला लावले कामाला.
बायकोला घेऊन रंकाळ्याला गेला जो बाळा जो जो रे जो. बायकोला घेऊन गेला
तुला घेऊन पिक्चरला गेला जो बाळा जो जो रे जो.
बाळाचं नाव भवानी ठेवलं जो बाळा जो जो बाळाचं नाव भवानी ठेवलं जो बाळा जो जो रे जो.
ती वाटवलं जो बाळा जो जो रे जो. आता बाळानिशी गेल्या कुठल्या ते काढत्या बघ्या. खात्या म्हणा नाही काढत्या म्हणलो. थांबा एक मिनिट जरा.
पहिला म्हणते
बाबाला दागिना मोठा झाला, गळ्यात पडला चार वेळा.
ते चौऱ्या
ते झालं की आता आता त्या आत्तीला द्यायचं, आत्ती चीन करायची, मग बा- भाच्याच्या बारशाला आणि जायची.
होय.
अजून लय लांबड आहे.
लय अजून माईला माहिती आहे की.
तर झालं की आता काय माईला माहिती असं काय झालं?
हा का
नाही म्हणलं.
कधी आले माहिती आहे काय?
जायचं की आता.
चार साडेसहाला इथं होतो आम्ही. तर वाघा असाच करा, तुम्ही करा.
तुझ्या मागे सरक जरा.
बा मुतली ताटा बघू.
नाही त्या मला काय
साडी घेणार वर्षात
जाऊया म्हणलं असं एकदम.
आहे का नवाज म्हणा म्हणजे आमचा
ये जरा तुम्ही जरा साईड.
हे जाणार हे कसं बघाय का?
ह्यांच्याकडे द्यायचं. पंच बाणशी केल्या शिकारते बाळाला घ्या. संडास केलाय म्हणा, सरळ मराठीत हागले म्हणा चालते. समोर बसवायचं इथे, पावसाळ्यात जाते खाली.
ते सोपं.
काढा लागत नाही. पावसा चालू ती आता ते त्यांच्याकडे. पंच बाणशी केल्या शिकारते बाळाला घ्या म्हणायचं.
आत्यानं लगेच घेतलं.
म्हणायच्या आधी आत्तीला लय हौस आली घ्यायची.
म्हणजे
गोपा कोणाचा विचारावा त्यासनी? गोपा कोणाचा? मालकांचं नाव घ्यायचं.
करणरावांचा.
तुम्ही म्हणायचं गुजरीत जाते, वाळतोड घेते, मी आणि माझे मालक जोडीने बाळाच्या बारशाला येते.
मी आणि माझे मालक जोडीने बाळाच्या बारशाला.
मालकांचं नाव मालकच. नाव घ्या की मालकांचं.
मी आणि अमोलराव दोघ जण जोडीने
बाळाच्या बारशा द्या त्यांच्याकडे, त्यांच्याकडे द्या. वंच देवपूजा करते बाळाला घ्या. कंच नव वंच म्हणा.
देवपूजा करते बाळाला घ्या.
गोपा म्हणून विचारायचं.
गोपा कुणाचा? करणराव.
सोडा की घेऊन जायत नाही. तुम्ही म्हणायचं गुजरीत जाते, सायकलची चेन घेते,
गुजरीत जाते, सोन्याची चेन घेते, बाळाच्या बारशाला.
बाळाच्या बारशाला येते. द्या त्यांच्याकडे. बाळाच्या आजी.
बाळाच्या आजी या. वा.
ये बाय बाय.
कुठं आहे होते?
बस की जाऊया.
इकडे.
मग तू
त्यांच्याकडे द्यायचं. आई जेवण करते बाळाला घ्या म्हणायचं.
आई जेवण करते बाळाला घ्या.
गोपा कोणाचा विचारायचं?
करणराव.
तुम्ही म्हणायचं माझ्या नातवाला मोठा कर, मोठ्यान जरा घ्याय पाहिजे.
माझ्या नातवाला
माझ्या नातवाला मोठा कर, चांगलं शिकव, चांगलं वळण लाव,
चांगलं शिकव, चांगलं वळण लाव, चार म्हशी घेऊन तलावाला पाठव. माझ्या नातवाला माझा आशीर्वाद आहे म्हणा.
माझ्या नातवाला माझा आशीर्वाद.
द्या त्यांच्याकडे. नवरदेव समोर या दोघ जण इकडे.
उभा राहा इथे. हात जोडा तुम्ही. तुम्ही म्हणायचं जरा सारखा एक पुढे तिकडं. तुम्ही म्हणायचं, आई अंबाबाई, आज तुझा गोंधळ घातलेला आहे.
आई अंबाबाई, आज तुझा गोंधळ घातलेला आहे.
ही भोळ्या भक्ताची सेवा मान्य करून घे.
ही भोळ्या भक्ताची सेवा मान्य करून घे.
चुकलं माकलं मान्य करून घे.
चुकलं माकलं मान्य करून घे.
हसून दे, खेळून दे, पण लवकर होऊ दे, लवकर होऊ दे.
हसून दे, खेळून दे, पण
म्हणा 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 लागते.
म्हणा लागतंय म्हण.
पण लवकर होऊ दे.
त्यांच्याकडे या, या नवरदेव.
नाही का म्हणाला लागत.
गडबडीनं लग्न केलं, गडबडीनं उद्या मागचीला काय. हात जोडा तुम्ही, हात जोडा तुम्ही.
ते मनाव घ्यायला लागते लवकर म्हणल्यासारखं.
तुम्ही म्हणायचं श्री ज्योतिबा देवा.
श्री ज्योतिबा देवा,
जरा मोठ्याने बोला, त्यांचं ऐकू यायला तुमचं ऐकू पण येईन झाली. मोठ्यानं.
श्री ज्योतिबा देवा, आज तुझा गोंधळ घातलेला आहे.
आज तुझा गोंधळ घातलेला आहे. ही भोळ्या भक्ताची सेवा मान्य करून घे.
गोळा भक्ताची सेवा मान्य करून घे.
चुकलं मागलं मान्य करून घे.
चुकलं माकलं मान्य करून घे.
हागून दे मुतून दे, एका वर्षाच्या आत होऊ दे. तिकडे गडबड आहे.